सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
हा नवीनच अ, एक कार्यक्रम आपण संगमनेरमध्ये आयोजित करताय, काय भावना आहे ते काय माहिती आहे?
एक मे हा आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करत असतो. आपल्या सर्वांना महाराष्ट्राचा अभिमान आहे, आपल्या सर्वांना महाराष्ट्रीयन होण्याचा अभिमान आहे आणि महाराष्ट्राची जी परंपरा राहिलेली आहे, हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्काराने, छत्रपती संभाजी महाराजांच्या संस्काराने मोठा झालेला महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्राचा धर्म वाचवण्यासाठी आपण एक नवीन उपक्रम घेऊन येत आहोत. हा उपक्रम जो आहे हा आपण सर्व समाज घटकांना एकत्रित करून, एक साथ करून आपण समतेची मिसळ तयार करणार आहोत. ह्याच्यामध्ये सर्व समाज, सर्व जाती, सर्व धर्म एकत्रित पद्धतीने येतील. मिसळीचे जे जे काही गोष्टी लागतात मिसळ बनवण्यासाठी, कुणी मटकी आणेल, कुणी तेल आणेल, कुणी फरसाण आणेल, कुणी पाव आणेल, कुणी कांदा आणेल, कुणी टोमॅटो आणेल, असं वेगळ्या वेगळ्या समाजामधनं हे सर्व मिसळ बनवण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी त्या सगळ्या एकत्रित येतील आणि त्याची आपण मिसळ तयार करणार आहोत. आपण सर्व समाज एकजूट राहतो, एक साथ राहतो, मिसळीसारखे मिसळलेले असतो, हाच संदेश देण्याचा प्रयत्न ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. तुम्हाला सर्वांना नक्की आवडेल. मिसळ हा आपला आवडता पदार्थ असतो, आवडता नाश्ता आहे, त्याच्यामुळे सर्वजण ह्या समतेच्या मिसळीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की तुम्ही सर्वजण या. त्याच दिवशी एक मे रोजी संध्याकाळी सहा वाजता अनिरुद्ध वनकरांचा कॉन्सर्ट आपण यशोधन ग्राउंडवरती आयोजित करत आहोत. खूप सुंदर ते शिव शा शिव शाहू फुले आंबेडकरांची गीते ते गात असतात. महाराष्ट्राची जी परंपरा, महाराष्ट्राचा धर्म ते खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या गाण्यांमधनं मांडत असतात. म्हणून आपण सर्वजण आपल्या सर्वजणांना महाराष्ट्राचे रहिवासी होण्याचा, महाराष्ट्रीयन होण्याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वजण नक्की या, एवढीच मी विनंती थोरात साहेबांच्या वतीनं तुमच्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देत आहे.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.